अजितदादा जिवंत आहेत असा म्हणजे बरेच सोशल मीडियावर सगळीकडे चर्चा आहे, बरेच जण रील बनवतात की अजितदादा जिवंत आहेत, ह्या तारखेला येणार आहेत आणि आता नऊ तारीख जास्त फेमस झाली होती.
लोकांच्या मनामध्ये सुद्धा तशा संभ्रम अवस्था निर्माण केली जाते. त्याचं कारण असं आहे, कारण अजितदादा गेल्यानंतर ज्या सोशल मीडियामध्ये त्यांच्या मृत्यूच्या तारखा, वेळा, ते धुकं, धोका अशा पद्धतीच्या बातम्या प्रसारित झाल्या आणि काही घंट्यानंतर लोकांनी घातपाताच्या वि विषय छेडायला सुरुवात केली आणि तशा पोस्ट सोशल मीडियामध्ये बातम्यामध्ये यायला लागल्या. बरोबर आहे की नाही? मग त्याला प्रत्युत्तर म्हणून मग त्यांनी काय सांगितलं की नाही, हे घातपात नाही आहे, बरोबर का? मग त्याला प्रत्युत्तर म्हणून काही बातम्या प्रसारित झाल्या. अगदी त्याच धर्तीवरती ज्यावेळेस लोकांच्या मागणी आणि रेटा वाढायला लागला की नाही हा घातपातच आहे, तर त्या लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी, त्यांचा विचार कुठेतरी मागे टाकण्यासाठी अजितदादा जिवंत आहेत, अजितदादा येणार आहेत, अशा प्रत्युत्तरादाखल जाणून बुजून ह्या काही गोष्टी लो लोकांमध्ये पेरण्यात आल्या आणि त्यामुळं ह्या लोकांच्या मनातला जो रोष आहे, सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे, तो बोथट करण्यासाठी ही अशी प्रत्युत्तरादाखल पोस्ट फिरवल्या जातात. माणूस गेला गेला तो पुन्हा परत वापस येऊ शकत नाही. हे जर आता आधुनिक युगामध्ये, ए आयच्या युगामध्ये अजितदादा जिवंत आहेत ह्या बातम्या, खोट्या बातम्या जशा प्रसारित होऊ शकतात आणि ज्या पद्धतीनं सुशिक्षित असलेली, विचार करायला सक्षम असलेली आजची पिढी ह्या जर सत्य मानित असेल तर लक्षात घ्या की सोळाव्या शतकामध्ये तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, त्यावेळेस लोक अज्ञानी होते. त्यावेळेसच्या ज्या काय आप अफवा आहेत की तुकाराम महाराज सदेह गेले, तर त्या लोकांनी किती खऱ्या मांडल्या असतील. हे तुम्हाला निष्प्रभ करण्याची ही सगळी यंत्रणा आहे. हे लोकांनी याच्यामधून बोध घेतला पाहिजे आणि खरं काय आहे आणि खरं खोटं काय आहे याच्यासाठी आपल्याला आपले म्हणजे काय म्हणतात बुद्धी दिलेली, विचार करण्याची आपल्याला स्वतंत्रता आज आहे आणि तरी देखील आपण कुठेतरी आपल्या वैचारिकता गहाण ठेवून कुठे कोणाच्या तरी आपण आहारी जातोय, याचं आत्मपरीक्षण लोकांनी केलं पाहिजे असं मला वाटतं.
पण याला याच गोष्टीला सोशल मीडिया म्हणजे जे मोठमोठे न्यूज चॅनल आहेत ते सुद्धा प्रमोट करीत होते.
नाही, प्रमोट करीत होते म्हणजे कसं असतं माहिती आहे का, की काही बांधील असतात, काही गुलाम असतात, काहीवर दबाव असतो आणि काहींनी विडा उचललेला असतो. जसं समाजामध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीने जगणारी माणसं असतात, एखाद्या सत्तेच्या, एखाद्या धनवान माणसाच्या आश्रयाने, आणि म्हणून ते त्यांच्या मिठाची परतफेड म्हणून अशा काही गोष्टी सांगितल्या पद्धतीने करू शकतात. ज्याची तिची विचारधारा असते. स्वतंत्र आणि प्रामाणिक विचारधारेची माणसं कमी असतात आणि दुसऱ्यांची चाकरी करणारे आणि स्वार्थासाठी जगणारे या जगामध्ये भरपूर लोक आहेत. त्यांना सत्य आणि असत्य ह्याच्याशी काही देणं घेणं नाही. स्वतःपुरतं स्वार्थापुरतं जगणारी माणसं काही करू शकतात असं मला वाटतं.